हा हो, झोपून राहतं का? उठतो उठतो का? चहा करू का तुले? चल मग मला काल चहा करते. सोनल चल उठा, आतरून उचल चला. तर बघा आपला चहा शिजलेला आहे, कारण की सोनलच्या पप्पाला अंग धुतलं की लगेच त्यांना चहा पाहिजे असतो. आणि माझेसुद्धा अंग तोंड धुले हलले, पण आपल्या रुद्र सोनल राणी सगळे उठलेले नाही आहे अजून, तर त्यांना उठवणं पडतं, कारण की सकाळी सकाळी खूपच आळसपणा करतात ते. तरी माझे कामं आवरून घेते पटपट. तर ते आले ते पण मला लगेच चहा दे, मी चहाच ठेवलं होता, तर लगेच त्यांना चहा दिला लगेच. तर मला घ्या लवकर लवकर, कारण की रुद्रसुद्धा उठला तर रुद्र काही सुचू देत नाही मला म्हणून. तर लगेच मग त्यांनी चहा दिला त्यांना. आणि आपला रुद्र उठलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर रुद्रसुद्धा घेणं पडतं काकीमध्ये उचलून, त्याला गोडून लावणं पडतं. सोनलसुद्धा झोपेल, सोनल उठ सोनल म्हणलं, सोनल उठलेली आहे बघा. तर त्यांना लगेच ब्रश करायला दिला. आणि रुदूचं काय बाप्पा आईच चालू आहे रुदूचीसुद्धा सोनलचीसुद्धा. तर ते लगेच ब्रश करायला गेलं तर मी रुद्रासाठी बॉर्नविटा केला तयार, जे करून रुद्रले चहा न देता बॉर्नविटा देत असते मी रुद्रासाठी. आणि थोडं तुम्हाला आवाज येत असेल तर थोडं सांभाळून घ्या. तर रुद्राचा चहा म्हणजे बॉर्नविटा प्यायसाठी सुद्धा खूपच नखरे करतो, कारण की थंडा कर, गरम पाहिजे, असं झालं तसं झालं, हिला काऊन दिला तिला काऊन दिला. तेवढ्यात आपली सानू आलेली, सानूने मला चहा दे आई, तर तिला मी चहा देऊन दिला. याला कसा या रुद्राला टाईम लागतो चहा प्यायला म्हणून, तर पहिले तिला चहा देऊन घेतला, म्हणलं घे तू. तर रुद्रसुद्धा थोडा आवाज असेल तुम्हाला थोडं सांभाळून घ्या. तर बघा रुद्र आपला खूपच नखरे करतो, थंड झाला गरम झाला गरम झाला थंड झाला, हे बघा. तर लवकर लवकर घेऊन घेऊन चहा. सकाळी सकाळी खूपच कामं असतात मागं, कारण त्यांना वावरातसुद्धा जाणं पडतं, त्यांचा डबासुद्धा करून देणं पडतो. तर बघा असं काय आहे. तर तो म्हणत होता की तू तुझं चहा पी, ते पहा. तर मी म्हणलं बेटा तू पहिले तो चहा पिऊन घे. तर सोनल बरं म्हणे, कारण की रुदूचं खूपच नखरे कस्त करतो ना म्हणून. आणि सोनलचं सुद्धा चहा पिणं चालू आहे. अजून अंग तोंड धुवायचे राहिले सगळ्याचीच, म्हणजे सगळ्याचे म्हणजे माझे सोनलच्या पप्पाचे आमचे सगळ्यांचे झाले, फक्त दोघं बहीण भाऊ राहिले, कारण हे लहान लहान आहे ना, हे खूपच उशिरा उठतात दोघं बहीण भाऊ. आणि उठले की मला परेशान करता, म्हणजे माझं सगळं काम राहून जातं, म्हणून मी त्यांना सहसा लवकर उठवतच नाही. तर लगेच त्यांनी अंग धुवून आले ते. तर बघा आपला रुद्र लगेच अंग धुवून आलेलं आहे, वाकून पाणी चालू आहे, आली का म्हणे. तर बघा असं काय आहे, लगेच गंध पावडर करून दिला रुद्रूचं सोनलचं. तर भांग पाडायला सुद्धा नखरे करतो, हे बघा टिकवही लावू देत नाही, काय करसान, नाहीच म्हणतो. ते बघा टीका लावलेला आहे, लगेच पळायच करतो. आणि मग आपल्याला सोनलचं डोकं विचारून द्यायचं, कारण की सोनलसुद्धा ट्युशनला जाणं पडतं सकाळून. तर सोनलने माही करून दे, तर हिचं करून दिलं लगेच मग मी ना एकीच झालं की एकीचं. आणि राणी तुम्ही म्हणसाल राणी, ते तर राणी घरी नाही आहे, कारण ती लगेच त्याची सकाळी 7 वाजता ट्युशन असते, मग ती ट्युशन चालू झालेली आहे. आणि ती 8 वाजता आल्याच्यानंतर मग सोनल जाते बघा. आणि रुद्रून कसे कारस्थान केले बघा, गंधक तर रागा रागा मिटून टाकला बघा. आणि राग बी एवढा येतो की बोलले खूपच राग येतो. तर आपल्या <clears throat> तिचा मोबाईल धरला तिने हातामध्ये सानूनं. तर बघा खूप फुगा येईल.
आणि काहीच बोलायला नाही, इतका राग असतो का बघा. आणि गंधक पुसून टाकला रागाच्या मारामारा, कारण की तो म्हणे की सोनलचं डोकं विसरू नको देऊ म्हणून. उलसा के पण भलता बदमाश आहे, लय समजतं त्याला, लहान आहे पण अजून. हे बघा, आणि तिलाच मारायला लागला अजून की तू माझा कॅमेरा नको धरू म्हणून. तर असं काय आहे. तर लगेच मग मी गोळा आणला काढून, कारण की स्वयंपाकाचा टाईम झाला ना म्हणून त्यांना वावरात जाणं होतं. आणि लगेच मसाला फोडणी देऊन घेतला भाजीचा. आणि काही नाही, भाजी केली मी भज्याची भाजी करून घेतली लगेच, कारण की गोळा व्हायला उशीर लागतो ना. तर म्हणलं चला लवकर लवकर हेच करू आता, लवकर लवकर भाजी, म्हणजे कारण त्यांना लवकर जाणं होतं वावरामध्ये. आणि काही सकाळून जातात आणि दुपारून घरी येतात, म्हणून म्हणलं लवकर लवकर करून घेऊ. तर मी भज्याची भाजी केली ती, म्हणलं चला पटकन तशी करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये माझ्या हळदसुद्धा सांडून गेली घाईघाईमध्ये, कारण की खूपच घाई होती. म्हणून लवकर कर म्हणे, आम्हाला जायला उशीर व्हायला, कारण ऊन बी खूप तपतं ना. तर मी लगेच भाजीला फोडणी देऊन घेतली आणि चुलीवर लगेच पटकन अशी पोळ्या टाकून घेतल्या आणि त्यांचा डबा बांधून दिला. तर बघा, भाजीवाला टाईम लागतोच म्हणा, पण तरी मी पटपट करून घेतलं. आणि जास्त नाही, थोडीशीच भाजी केली, कारण की आमच्या इथं <clears throat> जास्त का म्हणजे सकाळी सकाळी डब्याला नाश्ता समजा थोडंफारच पाहिजे ना, मग दुपारच्या टायमाला काही गरम गरम केलं जातं म्हणून. तर लगेच मी मीठ टाकून घेतलं भाजीमध्ये. आणि भाजीला जसं जसं गदक आला तशी लगेच आपल्या याच्यात भजी टाकून घेतलेली आहे. सकाळी सकाळ खूप कामं असतात, धुणं भांडेसुद्धा करणं पडतात सगळंच, एकट्या बाईला काय काय करणार आहे. तरी पोरी करू लागता मला, सानू रानू करू लागता. तर बघा भाजीला गदक आले, लगेच मी माझ्यात भजे टाकून घेतले आपले, कारण की आज ते म्हणे भज्याचीच भाजी कर म्हणे, कारण की भाजीला बी काही नव्हतं ना म्हणून. आणि लगेच मग चुल्यापाशी बसते आणि गर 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 पोळ्या टाकून घेतल्या, कारण की गॅसवर भाजी केली आणि पोळ्या आणि ते लवकर लवकर होत नाही ना. मग चूल ठेवली होती पाणी तपासाठी, तर लगेच मी पटपट पोळ्या करून घेतल्या आणि लगेच त्यांची भाकर बांधून दिली वावरामधली, कारण त्यांना वावर जायलासुद्धा उशीर होत होता. आणि ऊन खूपच तपायला आमच्या इकडं, त्यासाठी ते म्हणे मी लवकर जातो लवकर येतो. म्हणलं बरं तुम्ही लवकर जा लवकर येते, लवकर या घरी, कारण की ऊन तपा लागलं तर ऊन लागलं तर काही हे नाही आहे. म्हणून पोळ्या करून घेतल्या लगेच. आणि मग लगेच ते गाडे बैल घेऊन गेले. तर गाडं बैल घेऊन गेल्याच्यानंतर मग ते मागचं झाडून झुडूनसुद्धा मलाच काढणं पडतं. तर बघा असं काही झाडून झुडूनसुद्धा काढलं मागचं लगेच मी ना. तर अशामध्ये सगळा टाईम चालला जातो, कारण की दिवसभर चालूच राहणं पडतं. आणि ते गेल्याच्यानंतर मग ते मागच्या बैलाचा ढोरा चारा, ढोराचा चारा पाणी सगळं आपल्यालाच करणं पडतं घरी असल्यावरती. मग घरचे कामं करणं भागच आहे ना म्हणून. तरी मी सगळं झाडून झुडून घेतलं बैलाचं, तो पुंजा भरून घेतला सगळा सगळा, कारण की बायका शेण घेऊन जाताना म्हणून. तर लगेच मी वरचे कपडे आणले आणि कपड्याचे लगेच व्यवस्थित घड्या घालून ठेवल्या. लगेच मग संध्याकाळचा टाईम झाला ना, मग लगेच झाडझूड काढली, कारण की पुरा घराची झाडूझूड काढणं हे करणं टाईमच लागतो ना. तसेच संध्याकाळ झाल्या की लगेच स्वयंपाकाला लागणं पडतं. तर झाडून झुडून काढून लगेच हातपाय धुवून लगेच आपण स्वयंपाकाला बसलो. स्वयंपाक करायच्या लगेच मी ना टमाटे कांदा लसूण चिरून घेतला, कारण की मामा म्हणे बेसन करा पटकन दिशी, कारण की मामा बाहेरून उशीर आले, मामाला लागली भूक. तर म्हणलं बरं. तर लगेच मग मी ना कढई ठेवली आणि लगेच आपला मसाला टाकून लगेच आपलं बेसन तयार केलं, कारण की बेसन आमच्या घरी मामाला खूप आवडतं. तर म्हणलं चला बेसनच करूया. तुम्ही असं मामा कोणतं माझी सासरी आहे, तर म्हणलं चला पटपट करून घेऊया. तर कांदा आपला चांगला पटपट व्हायला लागलेला आहे.
आणि बेसन लवकर लवकर होतं ना, म्हणून बेसनच केलं पटकन दिवशी. आणि बेसन म्हणलं की अजून मग सोनच्या पप्पासुद्धा आवडतं, पण आपली सानू रानू खात नाही बेसन. तर म्हणलं चला यांच्यासाठी भेंड्याची भाजीसुद्धा करूया. तर पहिले बेसन करून घेतलं, कारण की मामाला भूक लागली होती ना, तर बेसन करून घेऊया. पोळ्या करून घेतल्या. तर टमाटर चांगलं व्हायला लागलेले आता. टमाटर चांगलं झालं की लगेच आपण त्यात टाकू चटणी. तर थोडाफार आवाजसुद्धा येत असेल तुम्हाला, तर सांभाळून घ्या, कारण की लेकरं आहे माझ्याजवळ आणि रुद्र हे खूपच बडबड करताना म्हणून. तर आपला कांदा म्हणजे टमाटर आपलं चांगलं व्हायला आलेलं आहे. आपण टाकू लगेच चटणी आपली. <clears throat> हो मा. तर भाऊ तुम्ही आवाज आला असेल रुद्रचा आपल्याला आयाचा, तर स्पष्टच आया लयच करतो तो, काय करसान. तर आपला गोळा चांगला व्हायले, तर आपण लगेच त्यात टाकू पाणी आणि लगेच टाकू सांबार म्हणजेच कोथिंबीर आणि मीठ स्वादाप्रमाणे. आता याला गदकाची वाट पाहायची आपल्याला, आणि जसा गदक आला तसे आपण बेसन वरूया. तर आपण असं आपल्या बेसनाला गदक आलेले आहे पाण्याले, तर लगेच मी बेसन वरून घेतलं पटपट. तर लगेच सानून मला कणिक भिजून दिली ती, लगेच मग मी कर लवकर पोळ्या. तर मी लगेच गरम गरम बेसन वरून घेतलं, कारण आमच्या घरी बेसन म्हणलं की वरूनच आवडतं, ते हॉटेल बेसन खाता नाही ते, तर वरूनच पडतं. आणि असंच बेसन चवदार लागतं आमच्याकडे, आम्ही असंच करतो नेहमी. सगळ्या गाठ्या मोडून घेतल्या मी बेसनातल्या, कारण गाठ्या थोड्याफार झाल्या की चांगलं नाही वाटत ना बेसन खायलासुद्धा. तर लगेच मी बेसन वरून घेतलं. बघा असं काही बेसन झालेलं आहे आपलं. थोडं पतलं झालं तर मला थोडंसं अजून टाकते मी, कारण की पतलं बेसन चवपेक्षा घट बेसन खूप चांगलं लागतं खायला, म्हणून घटच केलं. मग पोळी लागा जुगतं, एकदम पतलं काही गोड लागत नाही म्हणलं. आणि सगळं गाठा गिठा सगळ्या मोडून घेतल्या मी बेसनामधल्या. तर बघा किती मस्त बेसन झालेले आहे. आणि काही नाही, झटपट होणार आहे, लगेच तुम्ही करू शकता. तर चला म्हणलं लगेच बेसन करून घेतलं. लगेच बेसनाला गदक आला की लगेच बेसन खाली उतारून ठेवलेलं पटकन दिशी. लगेच तवा टाकलेला आहे, गरगर पोळ्या करून घेऊ म्हणलं, कारण संध्याकाळी स्वयंपाकाची घाईच असते ना, आणि रोज रोज सुचू देत नाही मला काहीच. म्हणलं चला पटपट स्वयंपाक करून घेतला, कसं टेन्शन नाही राहत. तर बघा अशा काही पोळ्या, काय बेटा, हो बेटा, तर अशा काही पोळ्यासुद्धा करून घेतल्या मी ना. हो मा. तर म्हणलं चला लवकर लवकर पोळ्या घेतल्या लगेच करून. आणि तसंच मग पोळ्या करता करताच मग मामाला वाढूनसुद्धा दिलं, एक पोळी तयार झाली ना, कारण की वावरातून आल्यावरती भूकच लागते ना. आणि मामा आता संध्याकाळ लोक आमच्या घरी राहायला लागले मामा, म्हणजे मक्कासाठी तरीच थांबतात ते वावरामध्ये. आणि बाकी दोघं भाऊ घरी येतात, पण मग हे दोघं मामा तरीच राहता संध्याकाळ लोक, संध्याकाळीच घरी येतात मामा, सकाळ ते संध्याकाळ. मग डबलची भाकर नेली कसं मामा खाता वावरामध्ये, म्हणून मामा संध्याकाळ तरीच राहता. तर बघा अशा काही पोळ्या झाल्या, गरगर पोळ्या करून घेतल्या म्हणजे लगेच मग. आणि आता सानू रानू म्हणते मी बेसन खाणार नाही, तर म्हणलं बरं तुम्हाला लगेच मी भेंड्याची भाजी करून देते. तर लगेच गरगर भेंडे चिरून घेतले.
तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आजचा व्हिडिओ एवढाच होता. आणि जे आमचे सकाळी सकाळी तुम्हाला सगळं जे काही काम करते मी ते तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये दाखवलेले. हे माझे दररोजचे काम आहे, असं नाही की एखादीचं आहे, हे दररोज करणं पडतं. आणि आमच्या घरी नेहमी दोन भाज्या होता म्हणजे होता, नाही तर मग खिचडी असतीच, कारण की लेकरं असतात, लेकराला आवडत नाही ना भाजी, त्याच्याकडे दुसरी करणं पडते. तर चला मग आता.